राहू दे न, त्यांना ऊन लागत नाही आर्यन. राहू दे, नीट व्यवस्थित धर. झाडं कुणाला ठेवली होती आज सगळी. मिरच्यात पाला पडलाय लिंबाचा, ते काढ. हं? काय? हं? काय नाही, शाळेत चाललाय.
शाळेत
मिरच्यात लिंबाचा पाला पडलाय तिकडे. रांगोळी. वारा सुटलं होतं ते आता पाला पडलाय. ऊन चांगलं पडलेलं, त्याच्यामुळं घातली होती मिरची वाळाय आज. चांगली वाळली मिरची पण. मिरची पावडर करायची ह्याची. वातावरण आपलं असं झालंय, ऊन आहे चांगलं. तुतूचे झाड बा कसे फुटलेत. कट केले ते हिरवेगार झालेत. तरीवाली मिरची पावडर करायची, त्यामुळं मिरची टाकली वाळायला.